नमस्कार, तर आज आपण पाहतोय तांदळाची खीर. अगदी सोपी, साधी, सुटसुटीत रेसिपी आहे. रेसिपीला वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे ना एक लिटर दूध जे ना ते बॉईल करून घेतलेलं आहे. दूध बॉईल झालं की त्याच्यामध्ये आहे ना आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता याचे बारीक काप करून घेतले होते आणि एक चमचा साजूक तूप घालून ते छान ड्राय रोस्ट करून घेतले होते. ते दुधामध्ये घालून आहे ना छान उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यामध्ये नंतर मी आहे ना तांदूळ आहेत ना मी इथे इंद्रायणी वापरले होते. दोन चमचे तांदूळ भिजत ठेवले होते पंधरा ते वीस मिनिटं आणि त्याला आहे ना रवा स्ट्रक्चरवरती ना वाटून घेतलं होतं आणि ते देखील आपण ह्या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा ढवळून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, तांदळाच्या पेस्ट आपण जेव्हा घालतो तेव्हा ते लगेच ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर तांदळाच्या पिठाच्या देखील गाठी होऊ शकतात. या पद्धतीने सगळं तुम्ही एकसारखं करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत इथे तूप. इथे मी आहे ना दोन चमचे गाईचं साजूक तूप घातलेलं आहे. या पद्धतीने अतिशय पटकन होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि आवडल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. या पद्धतीने तीन चमचे इतकं मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे, आपल्या व्हिडिओला आहे ना व्ह्यूज खूप येतात पण आहे ना सबस्क्रायबर्स वाढत नाही आहेत, तर मला सपोर्ट करण्यासाठी नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे ना आपण छान साखर घालून घेतलेली आहे, ती छान ढवळून घेतली आणि आता आपण त्याच्यामध्ये ना खवा घालणार आहोत. इथे मी आहे ना दोन चमचे इतका खवा घेतलेला आहे. इथं या ठिकाणी जर तुमच्याकडे खवा अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे ना मिल्क पावडर देखील वापरू शकता. मिल्क पावडरने देखील तशीच टेस्ट येणार आहे. या पद्धतीने मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं होतं त्या पद्धतीने मी इथे वेलदोड्याची पूड घालून घेतलेली आहे. पण इथे फक्त वेलदोडाच नाही तर वेलदोडा, जायफळ, सुंठ आणि बडीशेप याची पूड करून ठेवलेली होती, ती ॲड केलेली आहे आणि एकदा परत एकदा आपण ढवळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली तांदळाची खीर ना एकदम झटकीपट होणार आहे आणि चवीला देखील भन्नाट लागणार आहे. इथं दूध जे आहे ते छान खळखळ उकळी मारते आणि आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे इतके आहे ना खवा घालून घेणार आहोत या पद्धतीने आणि खवा देखील छान एकसारखा करून घ्यायचा आहे, म्हणजेच ढवळून घ्यायचा आहे, जेणेकरून खवा जो आहे ते दुधामध्ये पूर्णपणे मिक्स होईल या पद्धतीने. आता या ठिकाणी आहे ना तुम तुमच्याकडे जर आहे ना खवा पण नसेल आणि मिल्क पावडर जरी नसेल ना, तुम्ही अशीच जरी केली नाही तांदळाची खीर तरी देखील त तितकीच छान लागते. पण आपण काय वारंवार करत नाही, एखाद दिवस केली तर मी सांगेल नक्की तुम्ही खवा किंवा मिल्क पावडर टाका, त्यांनी टेस्ट जे आहे ती आणखी इन्हॅन्स होते आणि चवीमध्ये भरपूर असा फरक पडतो. पण एखाद वेळेस नसेलच तर तुम्ही तशीच जरी केली तरी हरकत नाही.
या पद्धतीने ना आपण तांदळाची खीर आहे ना छान अशी एकसारखी ढवळून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपली तांदळाची खीर जी आहे ना ती तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी केसरचे धागे घालून घेत आहे या पद्धतीने. आता इथे तुम्हाला आहे ना केसर जर वापरायचं नसेल तरी देखील चालेल, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही वापरा, नसेल तर नाही वापरलं तरी चालणार आहे. आणि आता आपण काय करणार आहोत माहिती आहे का, केसर लास्ट टाकले आपण. खरं तर ते दूध उकळताना टाकायचं होतं, पण हरकत नाही, गॅस गॅसवर खीर आहे तोपर्यंत रंग तर येणारच आहे. या पद्धतीने आपण आहे ना तांदळाची खीर इथे बनवून झालेली आहे.
आणि आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता श्रावण स्पेशल आपण खीर केली आहे, पण या ठिकाणी मी साखर वापरलेली आहे. साखरच्या ऐवजी तुम्ही इथे गूळ देखील वापरू शकता. या पद्धतीने स्वादिष्ट अशी खीर तयार आहे. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.